गाड्या सुटल्या.
41 सुटला आणि 41 मध्ये लढत चालू झाली. 8 गाड्या.
घ्या माग 42 लावून घ्या, घ्या 42 लावून घ्या.
सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पाहतायत. 7 गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. निमित्त आहे सोनीरा केसरी पर्व तिसरा.
लढत चालू आहे.
सुंदर गाड्या पाहतायत. सुंदर अशी गाडी पळते पड्याल.
तिकडे राजा, अलीकडे राजा, दोघात लढत.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली.
पलीकडे हिंगाचा राजा आणि अलीकडे पेट्याचा राजा, दोघात काटाकीर लढा. वळवा बेचार वळवा. स्क्रीन पशी गर्दी करू नका, मागा गाड्या वळेत.
सोडा बापू गाड्या सोडा. 42 सोडा.
सोडा बेचाळ, 42 सोडा. सोडा गाड्या सोडा. निकाल निकाल द्या सर.
गाडी क्रमांक 41 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून पाहिली गाडी कुमारी अधिराज सागर मधने लेंगरे या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेता गाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.